छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात सध्या आपण जे बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांची राजमाता जिजाऊंची बदनामी करणाऱ्याला सरकार अभय देत आहे आणि दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण म्हणून मतम घेतात परंतु त्या बहिणींमध्ये भय आहे स काल परवा जी पुण्यात घटना घडली एका शिवशाही बसमध्ये एका आमच्या भगिनीवर अत्याचार झाला अशा वेळेस राज्य सरकार एका बाजूला शिवाजी महाराजांचा अपमान करण्याना अभय देत आणि दुसऱ्या बाजूला बहिणींची सुरक्षितता देऊ शकत नाही त्यांना सुरक्षितताची करू शकत नाही खरं तर याला जबाबदार हे पूर्णतः राज्य सरकार आणि गृहमंत्री आहेत त्यामुळं ही जी परिस्थिती आलेली आहे त्याला राज्य सरकारनं आता तरी डोळे उघडावे आणि बहिणींना पंधराशे रुपये देण्यापेक्षा बहिणींची सुरक्षितेकडे लक्ष द्यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या लोकांना अभय देऊ नये कारण त्यांची जी, जी हिंमत होते वारंवार आपण बघतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचं संभाजी महाराजांचं जिजाऊंचा बदनामी केली जाते आणि त्याला सरकार अभय देत आहे त्याला कुठंतरी सरकार जबाबदार आहे ही निश्चितच निषेधाची गोष्ट आहे आणि यावर जर नक्कीच सरकारनं कारवाई नाही केली तर महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी यांचा कडेलोट केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला सांगायचं मागील काळात अशा घटना वारंवार घडल्यात मात्र यावर राजीनामा किंवा सरकारचं गांभीर्य कधीच दिसून आलेलं नाही सरकार मी सांगितल्याप्रमाणे सरकार पुरस्कृतच काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करत आहेत आणि या सरकारचा अवय असल्याशिवाय त्यांची हिंमत होणार नाही त्यामुळे सरकार ज्याला जबाबदार असं मला सांगावं असं वाटतं आणि दुसऱ्या बाजूला सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा सरकार पूर्णतः अपेक्षित आहे गृह विभाग पूर्णतः अपेक्षित आहे त्यामुळे गृहमंत्र्यांनी आता तरी नैतिक दृष्टिकोनातून काहीतरी कठोर पावलं असं मला वाटतं महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद